नमस्कार, मी लातूरच्या यूथ कनेक्ट या सिरीजमध्ये आम्हा विद्यार्थी पत्रकारांतर्फे आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण या सिरीजमार्फत वेगवेगळ्या व्यक्तींशी दररोज संवाद साधत असतो. आज पण आपण अशाच एका व्यक्तीशी संवाद साधण्यासाठी आलेलो आहोत. अ, सिकंदरपूरच्या सौ रेश्मा गंभीरे मॅडम यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत, ज्यांनी देशपातळीवर एक मोलाची कामगिरी केलेली आहे. त्यांनी आपल्या कर्तृत्वातून आपले कार्य दाखवून दिलेले आहे. नमस्कार मॅडम, आम्ही विद्यार्थी पत्रकारातर्फे आपलं स्वागत आहे.
नमस्ते, thank you.
सर्वप्रथम आपण आपलं बालपण, शालेय तसेच महाविद्यालयीन जीवन प्रवास याबद्दल आमच्या प्रेक्षकांना काय सांगू इच्छिता?
सर्वांना जय महाराष्ट्र आणि रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी सौ रेश्मा माधव गंभीरे, ग्राम संसद भवन कार्यालय सिकंदरपूरची सरपंच आहे, गावची प्रथम नागरिक आहे. जसं हिने विचारलं की माझं बालपण, मी चांडेश्वर माझं माहेर आहे आणि माझं बालपण चांडेश्वरमध्ये गेलं. त्यानंतर प्रायमरी एज्युकेशन मी जिल्हा परिषद शाळा चांडेश्वरमध्ये घेतलं. ट्वेल्थ मी शाहूला केलं. त्याच्यानंतर यू जी पी जी आणि पी जीनंतर माझं लग्न झालं. पोस्ट ग्रॅज्यु ग्रॅज्युएशननंतर लग्न झालं. पण इथंच न थांबता आमचे माझे मिस्टर माधव गंभीरे सरांनी मला इंजिनिअरिंग शिकवलं. मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. तर असा हा माझा प्रवास चालू असताना, शैक्षणिक प्रवास चालू असताना एक थोडीशी छोटीशी कलाटणी मला मिळाली.
इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये आपलं शिक्षण झालेलं असताना सुद्धा राजकारणामध्ये पाऊल उचलण्याचं कारण काय होतं?
राजकारणात पाऊल उचलण्याचं कारण म्हणजे आता जसं की मी बोलले, मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, पण माझं सासर, माझे सासरे शामरावजी गंभीरे हे सरपंच होते. त्यानंतर माझे हजबंड माधव गंभीरे तेही सरपंच होते. त्यांच्या कार्याकडं पाहून अशी एक प्रेरणा मला मिळाली की थोडासा मी इंजिनिअरिंगचा विषय कन्सेप्ट हा बाजूला ठेवून आपणही गावाच्या कार्यामध्ये सहभागी व्हावं, सामाजिक क्षेत्रामध्ये यावं, लोकांची सेवा करावी, हा दृष्टिकोन माझ्यामध्ये निर्माण झाला आणि त्या अनुषंगाने मी सध्या कार्यरत आहे.
अ, आपण या अनुषंगाने गावामध्ये अनेक विकास कामे केलेली आहेत, तर अ, त्यासाठी अ, घरून तुम्हाला सपोर्ट तर होताच, तर ती कामे करत असताना आपणास कोणत्या कोणत्या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं?
हो, गावाला जसं की मी आता मला जवळजवळ साडेतीन वर्ष झालेली आहेत. गावाला जेव्हा मी सरपंच झाले तर मला पहिला पुरस्कार भेटला महात्मा फुले, त्यांनी मला पुरस्कार दिला. त्याच्यानंतर आम्हाला रयत प्रतिष्ठानने पुरस्कार भेटलेला आहे आणि गा संत गाडगेबाबा स्वच्छता अभियानातून मला पुरस्कार भेटला. हे पुरस्कार जेव्हा मला मिळाले त्यामागे पूर्ण माझं मी त्यांना समर्पित करते, माझं पूर्ण गाव या पाठीमागं आहे. कारण कोणतीही गोष्ट ही सहज होत नाही, त्यामागे कष्ट घ्यावे लागतात. ये हे मला पुरस्कार भेटले आणि आज तुम्ही पाहताय की माझं गाव हे गावाचं नाव हे दिल्लीपर्यंत पोहोचलेलं आहे.
अ, अनेक गावामध्ये करवसुली करत असताना अनेक अडचणी येत असतात. अ, आपणास करवसुलीचा एक पुरस्कारही मिळालेला आहे, तर अ, यासाठी आपणास कोणते धोरण आखावे लागले?
करवसुली करण्यामागचं एक महत्त्वाचं ध्येय म्हणजे तर लोकांना आम्ही ज्या सुविधा पुरवतो, प्रत्येक व्यक्तीस आम्ही पंचावन्न लिटर पाणी रोज देत असतो आणि स्वच्छता असेल, परत घंटागाडी आठवड्यातून दोन वेळेस मग आमच्या गावामध्ये घंटागाडी येते. या सगळ्या सुविधा जर आपण पाहिल्या, या सगळ्या सुविधा या कर वसुलीतून होतात आणि कर वसुली केव्हा केली जाईल, या सुविधा जेव्हा आपण लोकाला पुरवू तेव्हाच लोकाला या स्वच्छतेचं महत्त्व समजून येईल की बाबा आपण जर कर वसुली नाही भरली तर या सुविधा आपल्यापर्यंत पोहोचणार नाहीत. त्यासाठी मी खरंच मला आनंद वाटतो कर वसुली करत असताना आमची जेव्हा कर वसुली होते त्या दिवशी माझ्या गावामध्ये अक्षरशः लोकांच्या रांगा लागतात की माझी पहिल्यांदा कर वसुली घ्या. आणि यातून आनंद वाटतो मला सांगण्यात की साडेतीन लाख पाच लाखापर्यंत मी एकेका दिवशी कर वसुली केलेली आहे.
आपलं गाव हे शहरापासून खूप जवळ आहे, तर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये हे गाव जाऊ शक शकते, तर अ, आपला यावर निर्णय काय असेल किंवा काय प्रतिसाद द्याल यासाठी?
नाही, यावर गावाचा जर विचार केला तर महानगरपालिकेमध्ये गाव जाऊ नये असं मला वाटतं. कारण परत ते टॅक्सेस वगैरे असला म्हणजे विचार केला तर ते थोडंसं लोकांना बंधित वाटतं. त्यासाठी ग्रामपंचायतमध्ये हद्दीत राहून जे कार्य आपल्याला करता येतील, सरपंच आपण गावचे प्रधान आहोत आणि जेव्हा महानगरपालिकेत गाव जाईल त्यामुळे सुविधा तर वाढतील पण त्यामागचा खर्चही वाढेल. त्यासाठी मला वाटतं की माझं गाव हे पंचायत ग्रामपंचायतच्या हद्दीतच राहावं.
अ, तर अ, ग्रामसंसद भवन ही मुळात कल्पना आपणास कशी सुचली?
खरंच ही एक मला आनंद वाटतो. यामागची कल्पना जेव्हा मी सरपंच झाले दोन हजार एकवीस साली, यशदा ट्रेनिंग आमची पुणेमध्ये एक संस्था आहे यशदा, आम्हाला ट्रेनिंग दिली जाते की सरपंचाने कार्य कसं करावं, कार्यभार कसा पाहावा. तर माझी फर्स्ट ट्रेनिंग झाली मरकळ पुणे येथे. तिथं आम्हाला जात असताना आम्हाला गाव भेटी दिल्या जातात. प्रत्येक गावामध्ये एक असं मला दिसून आलं की ग्राम संसद भवन त्या गावाचं नाव, I love त्या गावाचं नाव. मग त्यातून मी असं पॉईंट आऊट केलं की माझ्याही गावामध्ये ग्रामपंचायत नसून ग्राम संसद भवन माझ्या ग्रामपंचायतीला नाव देण्यात यावं. एक सुंदर अशी कल्पना मला सुचली आणि तुम्ही पाहताय तुमच्यासमोर माझी एक भव्य दिव्य इमारत तुमच्या समोर आहे.
गावामध्ये दारूबंदी केली हा निर्णय तर धाडसी होताच, परंतु हा निर्णय घेत असताना आपणास कोणत्या कोणत्या अडचणींना सामोरे जावे लागले?
अडचणींना सामोरे तर नक्कीच जावं लागलं, कारण प्रत्येक आपण पाहतो आजकाल प्र पर पर्सन एक पुरुष या व्यसनाच्या आरी गेलेला आहे. तर यामागे मी महिलांच्या सभा पण घेतल्या की याबद्दल तुम्हाला काय वाटतं की आपण जर दारूबंदी केली तर बायकांचा मला इतका प्रतिसाद भेटला की गावामध्ये दारूबंदी झाली पाहिजे, कारण त्याचा त्रास हा नाईंटी पर्सेंट महिलांना सहन करावा लागतो आणि एक महिला सरपंच म्हणून त्या व्यथा मला नक्कीच मला जाणवतात. यासाठी मी ग्रामसभेतून लोकांशी संवाद साधला साधला की यामागचं तुम्हाला काय वाटतं की बाबा आपण जर गावामध्ये दारूबंदी केली तर तुमचं काय मत आहे. तर यामागे मला गावाने एवढा सपोर्ट केला की नक्की मॅडम गाव गावामध्ये दारूबंदी ही झाली पाहिजे, आपलं गाव हे सुखी समाधानी राहिलं पाहिजे. त्यासाठी गावानेही मला साथ दिली आणि त्यांनाही मी साथ दिली. तर तुम्ही पाहताय माझं गाव आज दारूमुक्त झालेलं आहे.
अनेक गावामध्ये महिला बचत गट असतात, तर आपण आपल्या गावामध्ये पुरुष शेतकरी बचत गट निर्माण केलेला आहे, तर यासाठीची प्रेरणा आपणास कोणाकडून मिळाली?
जेव्हा आपण पाहतो की प्रत्येक गावामध्ये महिला बचत गट असतात, महिला महिन्याला मला मला वाटते शंभर रुपये आपण बचत करतो, त्यामधून आपण कर्ज उचलतो, घर घरातले छोटे मोठे व्यवसाय बायका करू शकतात. तर यातूनच पुरुषांनाही प्रेरणा भेटली की आपणही कुठे कमी राहू नये. तर पुरुषांनीही माझ्या गावामध्ये बचत गट ओपन केलेली आहेत आणि त्यांची नक्कीच इतकी चांगली त्यांची सेव्हिंग आजकाल होते की नवरा बायको अगदी सुखात नांदतात माझ्या गावामध्ये, खूप छान वाटतं.
असं पाहता अनेक गावामध्ये महिला सरपंच आहेत, परंतु फक्त त्या स्वाक्षरीपुरत्या आहेत, तर अशा महिलांना तुम्ही काय आवाहन करू इच्छिता?
अशा महिला त्यात तर मला वाटतं शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे. शिकलेला माणूस हा कधीही शांत बसू शकत नाही, यावर मी ठाम आहे. कारण शिक्षण हे एक असं माध्यम आहे की माणूस अत्याचार सहन करू शकत नाही. आणि जसं की आपण म्हणतो शासनाने पन्नास टक्के आरक्षण हे महिलांना दिले, त्यांनाही कळून चुकले की महिलांशिवाय आपल्या भारताचा विकास होणं शक्य नाही. म्हणून मला असं वाटतं की शिक्षण हे तर पायाभूत आहेच, तुम्हाला ते बसू देत नाही की आपण आणि गावांनी आपल्याला जे निवडून दिले पाच वर्षासाठी जो कारभार माझ्या हाती दिलाय त्यासाठी एक मी ज्वलंत उदाहरण आहे की मी माझ्या कार्यकालामध्ये माझ्या घरून माझे पती असतील, माझे फॅमिली मेंबर्स असतील, एकही ढवळाढवळ करत नाही. मी स्वतः ग्रामसभा घेते, मी स्वतः मासिक सभा घेते. यासाठी शिक्षण महत्त्वाचं आहे. आणि महिलांनी जर ठरवलं की नथिंग is impossible, काहीही अशक्य नाही, हे पाच वर्ष हे तुम्हाला एक गॉड गिफ्ट आहेत मी असं समजते की ज्यातून तुम्ही गावची सेवा चांगल्या पद्धतीने करू शकता.
अ, शहरी राजकारणामध्ये महिलांचा सह सहभाग तर असतो, परंतु ग्रामीण राजकारणामध्ये महिलांचा तेवढासा सहभाग दिसून येत नाही. तर अ, त्यासाठी तुम्ही काय सांगू इच्छिता?
यामागे मला असं वाटतं की ग्रामीण भागामध्ये ज्या महिला सरपंच म्हणून निवडून आलेल्या आहेत त्याला स्वतःच कारणीभूत असतील असं मला वाटतं. कारण जो कारभार पाहिला जातो ग्रामसंसदचा, ग्रामपंचायतीचा, त्यामध्ये हस्तक्षेप त्या तिचा पती करत असतो.
हं, हं.
तर त्यासाठी मला नाही वाटत की जर महिलांनी ठरवलं की पूर्ण कारभार जर मी पाहिला तर शहर आणि गावामध्ये असा काही फरक राहणार नाही. जसं आपण शहरामध्ये पाहतो आजकाल स्त्रिया खूप पुढे जात आहेत, तर आम्ही तर का मागे राहायचं? त्यासाठी मी म्हणते की पूर्ण कारभार स्वतः तुम्ही पहा. पाच वर्ष तुमच्या तुम्हाला गावांनी विश्वास दिलेला आहे की तुम्ही काहीतरी करू शकता. त्यासाठी नक्कीच गावामध्ये बायकांनी पुढं आलं पाहिजे, महिलांचा सपोर्ट असला पाहिजे. आणि माझ्या गावातील महिला एवढ्या सुंदर सपोर्ट करतात, तुम्हाला माहिती आहे. जसं की आता मी बोलले की मी स्वतः ग्रामसभा घेते, मासिक सभा घेते, एका हाकेत माझ्या बा महिला माझ्या ग्रामसंसदमध्ये येतात. यापेक्षा दुसरं अजून काय असू शकतं?
आपल्याकडे सरकारी जमीन नसताना सुद्धा आपण अ, एक भव्यदिव्य ग्रामपंचायत बांधली, तसेच स्मशानभूमी, अ, पाण्याची टाकीसुद्धा बांधलेली आहे. तर अ, हे कसं शक्य झालं?
दोन हजार दहामध्ये माझे पती माधव शामराव गंभीरेजी सरपंच होते. तर त्यांचा काम पाहून आमचे मातंग समाजाचे रामदादा बनसोडे, ते सध्या हयात नाही आहेत, त्यां त्यांनी एवढं मोठं मन दाखवून, आपण पाहतो आजकाल की सख्खे भाऊसुद्धा आजकाल पाहतोय सिच्युएशन काय आहे, तर असे दादांनी एवढे चांगले कामं केलेली असताना त्यांना एक प्रेरणा म्हणून रामदादा बनसोडे यांनी जिथं आपण सध्या बसलोय ही जागा त्यांनी आम्हाला दानपत्र दिली. आणि तुम्ही जसं बोललात की स्मशानभूमी, आम्ही स्मशानभूमी असं बोलत नाही, वैकुंठधाम असं त्याला नाव दिलेलं आहे. कारण जेव्हा आपण वैकुंठधाम म्हणतो, माझ्या वैकुंठधामाला पाहण्यासाठी एक बाहेरून विद्यार्थी येत असतात, लेक्चरर येत असतात, सरपंच आजूबाजूच्या गावचे येत असतात. एक पर्यटन स्थळ म्हणून आम्ही त्याला म्हणतो, एक वैकुंठधाम असं नाव दिलेलं आहे. तर त्याबद्दल खरंच एक छान वाटतं की, आणि माझी सिच्युएशन अशी होती की अंगणवाडीचे विद्यार्थी आम्ही त्यांची शाळा संपली की आमची ग्रामसभा चालू व्हायची, अशी कंडिशन माझ्या गावची होती.
हां.
पण जेव्हा दादांना ते सरपंच असताना ही प्लॉट त्यांनी आम्हाला दानपत्र म्हणून दिला, त्यांच्या कार्यकालामध्ये ही जागा भेटली आणि माझ्या कार्यकाला कालामध्ये ही तुम्ही पाहताय दिव्य आणि भव्य एक इमारत स ग्रामसंसद भवन सिकंदरपूर तुमच्या समोर आहे.
हां. ओके. आगामी काळामध्ये आपण मग अ, कोणत्या कोणत्या योजना आणि उपक्रम राबवणार आहात?
नक्कीच, जसं आपण म्हणतो भास्करराव पेरे पाटील, त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत. त्यांची प्रेरणा म्हणून माझ्या गावामध्ये मी पुढे चालून माझा कार्यकाल आहे तोपर्यंत थंड पाणी, उन्हाळ्यामध्ये लोकांना थंड पाणी मिळावं, त्रास होऊ नये आणि गरम पाणीही मिळावं, अशा खूप योजना, ट्रॅक्टर, धान्य शेतातून घरी आणण्यासाठी एक मोफत ट्रॅक्टरसुद्धा मी माझा विचार चालू आहे की लोकांना त्यासुद्धा म्हणजे त्यांना पैसे देण्याची गरज पडू नये, एक ग्रामसंसद भवनाकडून ही माझी करण्याची योजना चालू आहे.
आगामी काळामध्ये ग्रामपंचायत व्यतिरिक्त दुसऱ्या काही निवडणुका लढवण्याचा आपला मानस आहे का?
नक्कीच. जेव्हा मी आता तुम्हाला बोलले की जसं आता ही पाच वर्षाचा कार्यकाल संपल्यानंतर मी जे शिकले पाच वर्षामध्ये, पाच दिवसामध्ये माणूस शिकून निघतो. मला तर पाच वर्ष माझ्या गावाने दिलेत, त्यातून एवढा अभ्यास भेटला मला करण्यात आला की नक्कीच मी पुढे जसं की दिल्लीला गेल्यानंतर किरण बेदींनी आम्हाला बोलले की तुम्ही गावच्या प्रधान आहात तर देशाच्या पंतप्रधान व्हायला काही हरकत नाही. प्रधान ते पंतप्रधान हा प्रवास असा काही जास्त अवघड नाही. तर एक मला त्यातून एक प्रेरणा भेटली आणि नक्कीच तुमच्यासमोर मी येणाऱ्या भविष्यामध्ये पंतप्रधान म्हणून माझे स्वप्न आहेत, काहीतरी माझ्या हातून घडावं आपल्या देशासाठी.
मॅडम, नुकतेच आपण स्वातंत्र्य दिनानिमित्त दिल्लीला जाऊन आलात, तर तो अनुभव काय होता मला थोडक्यात सांगाल का?
नक्कीच. माझ्या कामाची पोच पावती म्हणून केंद्र सरकारनं, जसं की मी बोलले, केंद्र सरकारनं माझी एक कौतुक केलं की तुम्ही एवढं सुंदर काम करताय. देशातून चारशे सरपंच आणि महाराष्ट्रातून चौदा आणि आपल्या लातूर जिल्ह्यातून माझा नंबर, त्याबद्दल मी खरंच आभार व्यक्त करते केंद्र शासनाचे की ज्यांनी माझ्या कामाची पोचपावती म्हणून त्यांनी मला विशेष अतिथी म्हणून मला लाल किल्ल्यावर, जे आपण टी व्हीवर पाहत होतो पंतप्रधान फ्लॅग होस्टिंग करत असताना किंवा सगळे केंद्र केंद्रमंत्री असतील, सगळे मंत्री लोक असतील, ते मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलं. त्या खरंच मला आनंद वाटला की एक गावातून एक सिंपल साधी सरपंच मी महिला, गावची प्रधान, पंधरा ऑगस्ट चौदा ऑगस्ट दिवशी आम्हाला त्यांना बोलता आलं, मंत्र्यांशी मी संवाद साधला. तर त्यातून मला एक प्रेरणा भेटली की सरपंच नुसतं सरपंच म्हणून न राहता आपण खूप काही करू शकतो. त्यातून मला प्रेरणा भेटली आणि ते खरंच मला असं वाटतं की मी सरपंचाच्या पुढंही अजून मी काहीतरी करता आलं माझ्या गावासाठी, माझ्या जिल्ह्यासाठी, माझ्या देशासाठी, माझ्या राज्यासाठी, तर नक्कीच मी करेन. आणि एक अभिमानाची गोष्ट आहे, जसं की तुम्ही आज माझ्या गावामध्ये माझा विचार घेण्यासाठी आलाय, तर गावाला, माझ्या सगळ्या गावाला, राज्याला, तालुक्याला आनंद होतोय की आज माझं सिकंदरपूर हे गाव दिल्लीपर्यंत पोहोचलेलं आहे.
धन्यवाद मॅडम, आपणास भेटून खूप छान वाटलं. तर पुढील वाटचालीस आपणास शुभेच्छा.
Thank you so much. असंच जर तुम्ही प्रत्येक महिलेला एनकरेज करीत राहाल तुझ्या माध्यमातून, तुमचं जे चॅनल आहे या माध्यमातून, तर आम्ही महिला सरपंच नक्कीच एक उंच भरारी घेऊन आपलं राज्य काय होतं, काय झालं, माझं गाव काय होतं, काय झालं, असंच तुम्ही आम्हाला एनकरेज करत राहा. त्या तुम्ही आलात, माझा अजून संकल्प उच्च केलात, त्याबद्दल तुमचेही खूप मनापासून मी आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सिकंदरपूर.